sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन. आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक 1000 रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि 3000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
शक्तीपीठ महामार्गाची नोटीस देणे थांबवा, अन्यथा सामूहिक आत्मदहन. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा प्रशासनाला इशारा. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी यापूर्वीच शेतकऱ्यांनी केलेली असताना देखील शेतकरी बांधवांना वारंवार मोजणी नोटीस देऊन त्यांना नाहक त्रास दिला जात आहे. तो तातडीने थांबवावा, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा शक्तीपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आलेला आहे. यावेळी बचाव कृती समितीच्या वतीने मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कृती समितीचे महेश खराडे, सतीश साकळकर, प्रवीण पाटील, दिनकर साळुंके, उमेश येडके, रघुनाथ पाटील, विक्रम पाटील, विष्णू पाटील, अधिक पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. यावेळी महेश खराडे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली 4-5 महिने हा खेळ सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा प्रचंड जातोय. त्यामुळे आज तसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास, शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे, म्हणजे एक तर आमच्या जमिनी लुबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.